Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. हिंगोली जिल्ह्यामध्ये अवैध दारू गाळप व विक्री प्रकरणी हिंगोली पोलिसांनी विशेष मोहीम राबवली आहे. या मोहिमेमध्ये हिंगोली जिल्ह्यातील 16 ठिकाणी 366 लिटर हातभट्टी दारू व त्यासाठी लागणारे साहित्य एकूण 1418 लिटर साठा जप्त करण्यात आला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र नांदेड येथील शहाजी उमाप यांच्या आदेशानुसार दिनांक 4/8/2024 रोजी नांदेड परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यामध्ये अवैध दारू गाळप विक्रीच्या विरोधामध्ये मोहीम राबवण्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार आज रोजी हिंगोली जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक यांच्या देखरेखीखाली अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवी, वसमतचे उपविभागीय पोलीस अधिकारी मारुती थोरात, त्याचबरोबर 13 पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस अधिकारी व 18 दुय्यम अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखेचे 4 अधिकारी, 144 अंमलदार यांनी या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवला. पोलिसांनी जिल्ह्यातील एकूण 16 ठिकाणी अवैध हातभट्टी गाळप व विक्री विरोधात कारवाई करून हातभट्टीसाठी लागणारे रसायन व इतर साहित्य जप्त केले. त्याचबरोबर 366 लिटर हातभट्टी गाळप दारू व त्यासाठीच लागणारे साहित्य एकूण 1418 लिटर, त्याचबरोबर अवैध देशी दारू विक्रीचे 22 ठिकाणी छापे मारून 341 बॉटल जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. जिल्ह्यातील एकूण पोलीस स्टेशन अंतर्गत 39 आरोपी विरोधात 38 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.